तेरे हर एक वार का पलटवार हूं मैं, यूं ही नहीं कहलाता sharad pawar हूं मैं. sharad pawar यांच्या नावाची चर्चा सर्वत्र सतत सुरूच असते. महाराष्ट्रात घडणाऱ्या अर्ध्याहून अधिक राजकीय घटनांचे संबंध शरद पवारांशी लावले जातात. 50हून अधिक वर्ष राजकारणाचा तगडा अनुभव असणारे sharad pawar हे महाराष्ट्रातील राजकारण कोळून प्यायले आहेत. राजकारणातले धडे त्यांचे इतके चोख पाठ आहेत की त्यांनी भल्या भल्यांना पाणी पाजलंय. आणि यंदाच्या निवडणुकीत sharad pawar यांचं राजकीय अस्तित्व पक्षाच्या फुटीनंतर संपणार अशी चर्चा सुरू असतानाच लोकसभेत पवारांनी आपला पॅटर्न दाखवून दिला. 83 वय वर्षी पक्षाची धुरा आपल्या खांद्यावर सांभाळणारे sharad pawar असले तरी त्यांच्यासोबत नव्या ताकदीचे आणि जुन्या अनुभवाचे असे काही नेते आहेत जे sharad pawar गटाच्या विजयात मोलाचा वाटा निभावणार आहेत. आणि म्हणूनच sharad pawar यांचे असे काही उमेदवार आहेत जे निवडून येणार अशी खात्री व्यक्त केली जात आहे. कोण आहेत ते उमेदवार जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महायुती आणि महाविकास आघाडीच्या मध्ये चालू असलेली लढत बघता एकच पक्ष सध्या शांत दिसत होता, तो म्हणजे राष्ट्रवादी sharad pawar गट. आपल्याला मिळालेल्या 87 जागांवर शरद पवारांनी अगदी विचार करून एक एक उमेदवार दिला आहे, पण त्यातही 10 असे उमेदवार आहेत जे निवडून येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. यातले पहिले उमेदवार आहेत जयंत पाटील. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर मतदारसंघात जयंत पाटलांचं वर्चस्व आहे. त्यांच्या विरोधात अजित पवारांनी निशिकांत पाटील यांना उमेदवारी दिली असल्यानं आता पाटील विरुद्ध पाटील अशी लढत इथं पाहायला मिळणार आहे. गेल्या सलग 3 टर्म्स पासून जयंत पाटील यांनी इस्लामपूरमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या विरोधात एकास एक लढत करण्याचं विरोधकांनी ठरवलंय. जयंत पाटील यांचे विरोधक विधानसभा निवडणुकीत कधीही एकत्रित येत नाहीत असा गेल्या 35 वर्षांचा अनुभव आहे. यंदा मात्र प्रथमच एकास एक लढत होत आहे. मात्र तरीही जयंत पाटील यांची निवडून येण्याची शक्यता दाट आहे. राष्ट्रवादीचे दुसरे उमेदवार आहेत जितेंद्र आव्हाड. गेल्या 15 वर्षापासून राष्ट्रवादी पक्षाचे जितेंद्र आव्हाड हे कळवा मुंब्रा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवारांबरोबर राहणं पसंत केलं आणि ही त्यांची जमेची बाजू आहे. मुस्लिम बहुल मतदारसंघ असला तरी जितेंद्र आव्हाड यांचं मोठ्या प्रमाणात इथं वर्चस्व पाहायला मिळतं. ajit pawar गटाने त्यांच्या विरोधात इथून नजीब मुल्ला यांना उमेदवारी दिली आहे आणि विशेष म्हणजे नजीब मुल्ला हे राष्ट्रवादीचे नगरसेवक आणि जितेंद्र आव्हाड यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जायचे. एकेकाळी ते आव्हाडांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जायचे आणि यंदा ते जितेंद्र आव्हाड यांना आव्हान देणार असले तरी हे आव्हान कितपत तगडं असेल यात शंका आहे. राष्ट्रवादीचे तिसरे उमेदवार आहेत राजेश टोपे.
जालना जिल्ह्यातील 5 मतदारसंघांपैकी एक असलेल्या घनसावंगी मतदारसंघाचं ते नेतृत्व करतात. सलग 5 वेळा त्यांनी आमदार पद भूषवलं आहे. 5 वेळा आमदार, माजी आरोग्यमंत्री म्हणून काम केलेले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार राजेश टोपे यांच्या विरुद्ध शिवसेना शिंदे गटाकडून पुन्हा एकदा हिकमत उढाण यांना मैदानात उतरवलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री राजेश टोपे यांनी घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून सलग 5 वेळा विजय मिळवला असून यंदा ते षटकार मारण्याच्या इराद्याने मैदानात उतरले आहेत. शिवसेना शिंदे गटाने जागा वाटपात अखेरपर्यंत जोर लावत ही जागा आपल्याकडे खेचली असून टोपे यांचे राजकीय विरोधक हिकमत उढाण यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. या मतदारसंघात टोपे विरुद्ध उढाण अशी लढत पाहायला मिळणार आहे. मात्र 5 वेळा सलग इथून निवडून आलेल्या राजेश टोपेंना यंदाही विजय प्राप्त होईल असं मत मानलं जात आहे. निश्चित विजयी मानले जाणाऱ्या उमेदवारांपैकी चौथे उमेदवार आहेत शिरूर विधानसभा मतदारसंघातील अशोक पवार. शिरूर विधानसभा मतदारसंघात अशोक पवार हे विद्यमान आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर या जिल्ह्यातील एकमेव आमदार sharad pawar यांच्या सोबत राहिले होते. 2009 आणि 2019 मध्ये अशोक पवार हे शिरूरमधून निवडणूक जिंकले आहेत. त्यांना राष्ट्रवादीचे निष्ठावंत मानलं जातं. 2019 मध्ये त्यांना एकूण 53,936 मतं मिळाली. अपक्ष उमेदवार बाबूराव काशीनाथ पाचरणे हे एकूण 46,339 मतांसह दुसऱ्या क्रमांकावर राहिले, ज्यांनी 2014 मध्ये इथून विजय प्राप्त केला होता. मात्र यंदा सत्तेविरोधी वारं फिरलेलं आहे, त्यामुळे अशोक पवार यांना निश्चित विजय मिळेल असं मानलं जात आहे. राष्ट्रवादीचे पाचवे उमेदवार आहेत रोहित पाटील. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून ते निवडणूक लढवत आहेत. अगदी 23व्या वर्षी नगरपंचायत निवडणुकीत अनेकांना पाणी पाजलेले रोहित पाटील हे RR पाटलांचे पुत्र आहेत. त्यांची जोमाची टक्कर देण्यासाठी अजित पवारांनी त्यांच्या विरोधात संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली आहे. RR Patil यांच्या निधनानंतर या जागेवर त्यांच्या पत्नी सुमन पाटील यांनी निवडणूक लढवली. त्या तिथल्या विद्यमान आमदार आहेत. त्यांच्यानंतर आता त्यांचे चिरंजीव रोहित पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. 2019च्या निवडणुकीत सुमन RR Patil यांना 1,28,371 मतं मिळाली होती, तर अजित घोरपडे यांना 65,839 मतं मिळाली होती. सलग अनेक दशक पाटील घराण्याचं नाव असणारा हा मतदारसंघ यंदाही रोहित पाटील काबीज करतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. राष्ट्रवादीचे सहावे उमेदवार आहेत माळशिरस मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचं प्रतिनिधित्व करणारे उत्तम जानकर. 2019च्या निवडणुकीत इथून भाजपचे राम सातपुते विजयी झाले होते. त्यांना राष्ट्रवादीच्या उत्तम जानकर यांनी टफ फाईट दिली होती. यंदाही येथील मतदारसंघात अशीच लढत फिक्स आहे. मात्र यंदा राजकीय स्थित्यंतर व गणित बदलली आहेत, त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत चांगलीच चुरस निर्माण झाली आहे आणि उत्तम जानकर यांना इथं स्कोप असल्याचं दिसून आलंय. त्यामुळेच निश्चित विजय मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे.
राष्ट्रवादीचे सातवे उमेदवार आहेत पारनेर मतदारसंघातील राणी लंके. खासदार निलेश लंके यांच्या त्या पत्नी आहेत. लोकसभा निवडणुकीत लंके विजयी झालेत, त्यामुळे पारनेरच्या जागेवर कसं निलेश लंके म्हणतील तसं अशीच परिस्थिती राहणार होती आणि झालं देखील तसंच. महाविकास आघाडीमधील sharad pawar गटाने निलेश लंके यांच्या धर्मपत्नी राणी लंके यांना उमेदवारी बहाल केली आहे. पारनेर विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार राणी लंके व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार काशीनाथ दाते यांच्यातच खरी लढत होत आहे आणि लंकेंची हवा या मतदारसंघात सध्या वाहत असल्याने त्यांचा विजयही निश्चित मानला जातोय. पारनेर विधानसभेसाठी 21 उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले होते. अर्ज छाननीच्या दिवशी शंकर प्रसाद गंधे यांचा अर्ज अवैध ठरला होता, त्यामुळे 20 उमेदवार निवडणूक रिंगणात राहिले होते. शेवटी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी 8 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने निवडणूक रिंगणात 12 उमेदवार राहिले आहेत. मात्र राणी लंके यांचा विजय इथून निश्चित मानला जातोय. राष्ट्रवादीचे 8वे उमेदवार आहेत करमाळा विधानसभा मतदारसंघातील नारायण पाटील. करमाळ्यातून नारायण पाटील यांना शिवसेनेच्या दिग्विजय बागल यांचं थेट आव्हान आहे. यंदाच्या 2024 लोकसभा निवडणुकीमधील निकालाचा विचार केल्यास सोलापूर जिल्ह्यातील 11 पैकी 8 मतदारसंघात महाविकास आघाडीला मताधिक्य होतं. त्यामुळे भाजप सेना युतीचे 7 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 3 असे एकूण 10 आमदार सोबत असतानाही महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव झाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यामुळेच करमाळा मतदारसंघात नारायण पाटील यांचा विजय निश्चित मानला जात आहे. राष्ट्रवादीच्या विजयी समजले जाणारे 9वे उमेदवार आहेत माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारे अभिजित पाटील यांचा विजय निश्चित मानला जात आहे. दिवसेंदिवस अभिजित पाटील यांना माढा मतदारसंघातून तसंच मतदारसंघातील माळशिरस आणि पंढरपूर तालुक्यातील 42 गावांमधून वाढता पाठिंबा मिळताना दिसत आहे. त्यांच्या सभांना नागरिक रेकॉर्ड ब्रेक गर्दी करत आहेत. यामध्ये विद्यमान आमदारांनी माढ्यात कोणताही विकास केला नाही, महापुरुषांचे पुतळेही उभे करू शकले नाहीत, शेतकऱ्यांच्या उसाला दर दिला नाही, करकंबमध्ये नगर परिषद होऊन दिली नाही, माढ्याला पिण्याचं पाणी सुद्धा ते देऊ शकले नाहीत, अशा शब्दात अभिजित पाटील हे विद्यमान आमदार बबन शिंदे यांना आपल्या टीकास्त्राने बेजार करताना दिसत आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने माढ्यासाठी मीनल साठे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे. मात्र तरीही अभिजित पाटील यांच्यासमोर त्यांचं आव्हान हलकं असल्याचं म्हणलं जातंय. त्यामुळे अभिजित पाटील यांचा विजय जवळजवळ निश्चित मानला जातोय. राष्ट्रवादीचे 10वे उमेदवार आहेत संदीप क्षीरसागर. बीड विधानसभा मतदारसंघ हा बीड जिल्ह्याचा महत्त्वाचा मतदारसंघ आहे. बीड लोकसभेपासून ते जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघात कोणाही एका नेत्याचं वर्चस्व दिसत नाही. जातीय गणित, पक्षांतर यामुळे विविध विधानसभा मतदारसंघातील गणित नेहमी बदलत असतात. बीड विधानसभेत 2009 आणि 2014 रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नेते जयदत्त क्षीरसागर यांनी विजय मिळवला होता. मात्र 2019 सालच्या निवडणुकीला 6 महिने उरले असताना क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीतून बाहेर पडत शिवसेनेत प्रवेश केला आणि कॅबिनेट मंत्रीपद मिळवलं. पण 2019च्या विधानसभेत मात्र त्यांना विजय मिळवता आला नाही. त्यांचा पुतण्या म्हणजेच संदीप क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर या ठिकाणी विजय मिळवला त्यामुळे यंदाही त्यांना विजय मिळेल अशी सर्वांना खात्री आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? हे नेते निवडून येतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.